Father, your body is Sundar, just like woman. I like, very good like.
Dada Kondke म्हणजे विनोदाचा बादशहा. त्यांचा प्रत्येक सिनेमा आजही तितकाच लोकप्रिय आहे. विच्छा माझी पुरी करा या त्यांच्या लोकनाट्याने नाट्यगृहात हास्याचे स्फोट घडवले, तर त्यांच्या सोंगाड्या या सिनेमाने अनेक रेकॉर्ड मोडीत काढले. त्यांच्या विनोदाला डबल मिनिंगचा ठपका लागला असला तरी त्यांनी काही दशकं सातत्याने मराठी प्रेक्षकांचं हाऊसफुल मनोरंजन केलं, हेही तितकंच सत्य आहे. म्हणूनच आजही दादांची पोकळी कला विश्वाला जाणवत राहते. त्यांचं सिनेमातलं आयुष्य आणि वैयक्तिक आयुष्य फार वेगळं. पडद्यावर वेंधळे वाटणारे दादा खऱ्या आयुष्यात मात्र अत्यंत नेटके, हजरजबाबी आणि करारी. दादांची मैत्री जेवढी दिलखुलास तेवढंच वैर देखील कट्टर. दादांच्या नादाला सहसा कुणी लागायचं नाही. एखाद्याला मदत करायची म्हटलं तर दादा जीवाचं रान करायलाही तयार होतील असेच होते.
लहानपणी ह्याच गोकुळामध्ये आम्ही रोपं लावली होती, ते आहेत का आता? आहेत का? मग त्या रोपांच्या राया झाल्या, कालवडीच्या गाया झाल्या, पोरींच्या बाया झाल्या.
नाही बा, नाही बा. आणि मग
कसा मुरलीचा झालाय पावा.
दादांची कलाकार म्हणून जशी ओळख होती तशी दादा म्हणजे कट्टर शिवसैनिक हे समीकरण देखील जगजाहीर होतं. त्यांनी त्यांचे विचार, राजकीय ओळख, पक्ष कधीच लपवलं नाही. जे केलं ते रोखठोक आणि जाहीर. balasaheb thackeray आणि त्यांची दोस्ती राजकीय जगतातच नाही तर सगळीकडेच चर्चेचा विषय होती. दादा शिवसेनेच्या मंचावर बाळासाहेबांसाठी दिलखुलास भाषण करायचे. बाळासाहेबांनंतर शिवसैनिकांमध्ये कुणाला ऐकायची उत्सुकता असायची तर ते होते dada kondke. दादांनी हा भगवा बाणा शेवटच्या श्वासापर्यंत जपला आणि बाळासाहेबांनीही दादांना प्रचंड जीव लावला. शिवसैनिक असलेल्या dada kondke यांचे केवळ बाळासाहेबांशीच नाही तर राजकीय जगतात अनेक नेत्यांशी जवळचे संबंध होते. तुम्हाला आश्चर्य वाटेल पण दादांनी आपल्या एका शिवसैनिक नेत्याला चक्क सिनेमात रोल दिला होता. एक दिवस त्या नेत्याने अभिनय करण्याची इच्छा व्यक्त केली आणि दादांनी ती पूर्ण देखील केली. तेव्हा हा नेता कोण आणि दादांनी नेत्याचा अभिनेता कसा केला हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सिनेमा आणि shivsena या दोन्ही गोष्टी दादांचा श्वास होत्या. पक्षाच्या कामामुळे कधी सिनेमाकडे दुर्लक्ष झालं नाही किंवा सिनेमामुळे पक्षाकडे दुर्लक्ष केलं गेलं नाही. वेळोवेळी मातोश्रीवर जाणं, कामात सक्रिय राहणं हे सगळंच सुरू होतं. शिवसेनेच्या बैठकांनाही dada kondke उपस्थित राहत असायचे. त्यामुळे शिवसेनेच्या सर्व मोठ्या नेत्यांमध्ये त्यांची उठबस होती. दादांचा सल्ला अनेक नेत्यांसाठी महत्त्वाचा असायचा. अशातच त्यांची मैत्री शिवसेनेचे तत्कालीन ज्येष्ठ नेते आणि नंतर युती काळात मंत्री झालेले Pramod Navalkar यांच्याशी झाली.
Pramod Navalkar म्हणजे धुरंधर राजकारणी आणि कलाप्रेमी माणूस. नाटक, संगीत, सिनेमा याची त्यांना प्रचंड आवड होती. एकदा नवलकरांनी दादांना मनातली इच्छा बोलून दाखवली. राजकारणात काम करत असताना आपण एखाद्या सिनेमात काम करावं अशी इच्छा Pramod नवलकरांच्या मनात होती. कदाचित दादांमुळे ही इच्छा पूर्ण होऊ शकते म्हणून एकदा नवलकरांनी थेट दादांनाच विचारलं, दादा, मला सिनेमात एखादी चांगली भूमिका करायची इच्छा आहे. तुमच्या चित्रपटात मला काही संधी देता आली तर बघा. दादांनीही नवलकरांची इच्छा ऐकली. अधूनमधून बैठकांना भेटल्यावर नवलकर दादांना आठवणही करून द्यायचे. या मागणीला दादांनी कधीही नकार दिला नाही. दादा म्हणायचे, होय करूया. पण दादांच्या मनात एक प्रश्न होता. दादा म्हणायचे, दीनानाथ टाकळकर, शरद तळवलकर यांसारखे मुरलेले कलाकार जोडीला असताना नवलकरांना मोठा रोल कुठला द्यायचा? पण हा प्रश्न फार काळ प्रलंबित राहिला नाही. दादांच्या ह्योच नवरा पाहिजे या सिनेमानं हा तिढा सोडवला. या सिनेमात दादांनी Pramod नवलकरांना भूमिका द्यायचं ठरवलं आणि दादांनी शिवसेनेच्या नवलकरांचा थेट इन्स्पेक्टर केला. आपल्याला दादांनी इन्स्पेक्टरची भूमिका दिली हे ऐकून Pramod Navalkar प्रचंड खुश होते. नवलकरांनी एवढ्या उत्साहानं या सिनेमात काम केलं की भूमिकेसाठी लागणारे पोलिसांचे कपडेही त्यांनी स्वतःच शिवून आणले. पोलिसांचं बेल्ट मात्र त्यांना कुठे मिळाला नाही. मग तो दादांनी त्यांच्या सिनेमाच्या कपड्यांमधून दिला. नवलकरांनीही ही भूमिका अगदी जीव ओतून केली. आपल्याला दादांनी सिनेमात काम दिलं हे समाधान नवलकरांना कायम होतं. दादांनीही शिवसेनेत काम करताना सगळ्यांशी मैत्री केली. केवळ बाळासाहेबच नाही तर प्रत्येक नेत्यासाठी जसं जमेल तसं ते मदतीचा हात द्यायचे. अनेक नेते, कार्यकर्ते यांच्याशी दादांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. दादा शिवसैनिक कसे झाले त्याचाही एक किस्साच आहे. दादांनी एकोणीसशे एकाहत्तरमध्ये सोंगाड्या सिनेमा केला होता. दादांची ती पहिलीच निर्मिती. पण पहिलाच सिनेमा असल्याने दादांना थिएटर काही मिळेना. कसाबसा चित्रपट पुण्यात प्रसिद्ध झाला, पण mumbai त मात्र थिएटर मिळेना. शेवटी अथक प्रयत्न करून mumbai च्या कोहिनूर थिएटरवाल्याशी चार आठवड्यांचा करार झाला. पण त्यावरही पाणी सोडून थिएटर मालकाने करार मोडला आणि देवानंदचा तेरे मेरे सपने हा सिनेमा लावला. मराठी सिनेमाची गळचेपी ही तेव्हापासूनची आहे. ही बाब दादांना सहन झाली नाही. दादा अनेक राजकारण्यांच्या दारात गेले, अनेकांचे उंबरे झिजवले, पण दादांना दाद मिळाली नाही. शेवटी मातोश्रीवर जाणं हा एकमेव पर्याय त्यांच्याकडे होता. दादांनी हे दुखणं बाळासाहेबांना सांगितलं. हे प्रकरण ऐकताच बाळासाहेबांचा संताप झाला. त्यांनी थेट थिएटर मालक कपूरला फोन केला. पण फोनवर काही कपूरची अरेरावी कमी होईना. कोण बाळासाहेब? काय करणार तुम्ही? नाही लावणार तुमचा सिनेमा, अशी उत्तरं कपूर देत होता. शेवटी शिवसैनिकांनी कोहिनूर थिएटर गाठलं तर कपूर तिथेही नव्हता. शेवटी बाळासाहेबांनी आज्ञा केली आणि कपूरला थेट उचलूनच आणलं. बाळासाहेबांसमोर येताच कपूरची बोलती बंद झाली होती. बाळासाहेबांनी त्याला ताकीदच दिली, आजपासून सोंगाड्या जेवढे दिवस चालेल तेवढे दिवस तू थिएटरमध्ये दिसता कामा नये. कपूरने बाळासाहेबांचा धसका घेतला आणि सोंगाड्याचा मार्ग मोकळा झाला. पुढे सदतीस आठवडे सोंगाड्या हाऊसफुल चालला. या घटनेनंतर बाळासाहेब आणि दादा यांच्यात मैत्री झाली.
दादांसाठी मातोश्रीचं दार कायम उघडं असायचं. पुढे ही मैत्री इतकी घट्ट झाली की दादांनी शिवसेनेत प्रवेश केला. दादांनी पक्षासाठी झोकून काम केलं. शिवसेनेच्या व्यासपीठावर दादा दिलखुलास भाषण करायचे. बाळासाहेबांनाही दादांच्या कामाची जाणीव होती. म्हणून सेनेचं सरकार येताच बाळासाहेबांनी दादांना तुला कोणतं मंत्रिपद देऊ असं थेट विचारलं. पण दादांनी पद नाकारलं आणि बाळासाहेबांची सोबत स्वीकारली. ही मैत्री शेवटपर्यंत अशीच राहिली. असं म्हणतात दादा गेले तेव्हा बाळासाहेब काही दिवस प्रचंड अस्वस्थ होते. तेव्हा हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की कळवा आणि असेच किस्से जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त lokmat filmy.